ओरिसा राज्यामध्ये भगवान जगन्नाथाचं सुंदर असं मंदिर आहे आणि हे मंदिर समुद्राच्या काठावरती, पुरीला आपण म्हणतो. तर या मंदिरामध्ये प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांचे बंधू बलराम आहेत आणि बहीण माता सुभद्रा आहे त्या ठिकाणी. तर मित्रांनो, भगवान जगन्नाथ वर्षातून 15 दिवस आजारी असतात आणि त्यामुळं 15 दिवस जगन्नाथाच्या मंदिराचं दरवाजे सुद्धा बंद असतात. आणि या 15 दिवसामध्ये भगवान जगन्नाथाला जडीबुटीचा नैवेद्य दाखवला जातो, लेप लावला जातो आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी वैद्यांना सुद्धा बोलवून घेतलं जातं. वैद्य सुद्धा भगवंताला त्या ठिकाणी चेक करतात, तपासणी करतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की भगवान जगन्नाथ का आजारी पडतात, 15 दिवसच का आजारी पडतात. तर मित्रांनो, या व्हिडिओचा सारांश आहे की भक्तासाठी देवालाही आजारी पडावं लागतं. सुंदर अशी ही माहिती आहे मित्रांनो, ही कुठली कथा नाही. तर मित्रांनो, ही सत्य आहे, सत्य माहिती. आजही त्या ठिकाणी ही घटना घडत आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं. जर आपली भक्ती एकनिष्ठ असेल तर देवालाही यावं लागतं हे निश्चित. आणि ह्या व्हिडिओमधून आपल्याला ते माहिती पडणार आहे. जर ही माहिती आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, अशी नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणि खरी माहिती. आणि शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, या ओरिसा राज्यामध्ये म्हणजेच पुरीमध्ये माधवदास नावाचा एक भक्त राहत होता. त्यानं लग्न वगैरे केलं नव्हता, तो संसारापासून दूर होता, अलिप्त होता. सकाळ लवकर उठावं, भगवान जगन्नाथाच्या मंदिरात जायचं आणि पाया पडायचं, नतमस्तक व्हायचं आणि प्रत्येक क्षण हा भगवान जगन्नाथाचा आहे असं समजून दिवसभर भगवान जगन्नाथाची तो भक्ती करायचा, भजन करायचा. दिवसामागून दिवस चाललो होतो, प्रत्येक दिवस भगवंताच्या भक्तीमध्ये तो लीन होऊन जायचा. एवढंच नाही तर माधवदास हा भगवान जगन्नाथाला आपला मित्र मानायचा, सौंगडी, प्रत्यक्षात देवाबरोबर बोलायचा आणि विशेष म्हणजे भगवान जगन्नाथ सुद्धा त्याच्याबरोबर मस्ती करायची, खेळायचे. देव आणि भक्त एवढी दोस्ती मोठी बघा ही चाललेली त्या ठिकाणी होती. दिवसामागून दिवस, एके दिवशी हा माधवदास जो भक्त आहे तो आजारी पडला. त्याला उलट्या होऊ लागल्या, उलट्याचा त्रास होऊ लागला, अन्नपचन होत नव्हतं. आता लग्न झालेलं नव्हतं, आई वडील नव्हते, कुणीच घरी नाही, त्याची सेवा करण्यासाठी कुणी नाही. घरात पडून राहिला. आजूबाजूची लोक विचारायची, अरे माधव, काय मदत पाहिजे का? परंतु हा माधवदास कुणाचीही मदत घेत नव्हता. तो लोकांना म्हणायचा, माझी मदत करणारा भगवान जगन्नाथ आहे माझा, असा त्याचा विश्वास होता आणि तो कुणाचीही मदत घेत नव्हता. दिवसामागून दिवस चालले, माधवदासचा आजार आहे तो वाढत गेला, कारण तो खात नव्हता आणि तो अतिशय अशक्त झाला. तो अक्षरशः उठून सुद्धा बसू शकत नव्हता, चालू शकत नव्हता. इकडे भगवान जगन्नाथाच्या मंदिरामध्ये देवाला काळजी पडली की माझा भक्त कसा येत नाही, माझा मित्र कसा येत नाही. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी भगवान जगन्नाथ आपल्या मित्राची तब्येत पाहण्यासाठी घरी आले. तर इकडं हा माधवदास फार आजारी होता, अशक्तपणा आलेला होता, अक्षरशः तो बेशुद्ध पडलेला होता. मल आणि मूत्र म्हणजे लघवी आणि तो संडास तिथंच करायला लागला होता बिछानात. त्याला कळतच नव्हतं काय, कारण कुणीही पाहावयास येत नव्हतं. प्रत्यक्षात त्या ठिकाणी भगवंत आले हो भक्तासाठी. मित्रांनो, ध्यान देऊन ऐका की या माधवदासची सेवा भगवंत करू लागला त्या ठिकाणी येऊन. प्रत्यक्षात भगवान जगन्नाथ कपडे धुतले देवानं त्या ठिकाणी, साफसफाई केली त्याची, सगळी बिछाना धुतला देवानं. दिवसामागून दिवस चालले, दररोज सेवा करायची त्याची. भगवंत त्याला जेवण करून घालत होते. थोडे दिवस गेल्याने त्या ठिकाणी माधवदासची तब्येत सुधारू लागली आणि तो जागा झाला, म्हणजे बेशुद्ध अवस्थेत होता तो सावपा झाला. पाहिलं तर समोर भगवान जगन्नाथ, हात जोडले, भगवंता अरे तू माझी सेवा करू लागलास, या तिन्ही जगाचा स्वामी तू, त्रिभुवनाचा स्वामी तू, आणि तू माझी सेवा करतोस रे बाबा. आणि त्या ठिकाणी भगवान जगन्नाथानं स्मित हास्य केलं. आणि त्यावेळी भगवान जगन्नाथ म्हणले की भक्ताची काळजी मला असते, भक्ताचं दुःख हे मला पाहवत नाही. आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात बघा, ध्यान देऊन ऐका की माधवदास त्या ठिकाणी भगवान जगन्नाथांना म्हणला, देवा तू त्रिभुवनाचा मालक आहे, सृष्टीचा मालक आहे, तू माझी सेवा कशासाठी केलीस, तू माझा आजारच का बरा नाही केला. बघा, ध्यान देऊन ऐका आपण, कारण हा भक्त म्हणतोय की देवा तू सेवा माझी का केली, ही सृष्टी निर्माण करू शकतोस, रक्षण करू शकतोस, मग तू माझा आजारच का बरा नाही केला? आजार जर बरा केला असतास तर माझी सेवा तुला करावी लागली नसती. सुंदर असं भगवंतानं त्या ठिकाणी उत्तर दिले बघा भगवान जगन्नाथानं. भगवान जगन्नाथ माधवदासाला म्हणतात, माधवदास लक्षात घे, कर्माचं फळ हे चुकत नाही, घडणाऱ्या घटना ह्या घडाव्याच लागतात, तुझ्या जीवनामधल्या वेदना कष्ट हे तुला घ्यावंच लागणार, हा कर्मभोग आहे, हा कोणालाही चुकत नाही, लक्षात ठेव. आणि जर चुकला आता तो परत त्या जन्मामध्ये तुला तो भोगावाच लागतो. प्रत्यक्षात भगवान जगन्नाथाने सांगितलं. देव त्या ठिकाणी म्हणतात, माधवदास माझ्या भक्ताला दुसऱ्या जन्मात सुद्धा कष्ट होऊ नयेत, दुःख होऊ नये म्हणून हे भोग तुझी भोगतोयस त्याची सेवा मी केली रे, आणि तुझी इच्छा आहे भोग मी घालू शकतोस म्हणजे भक्ताचे. तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष जगन्नाथाने सांगितलं की हे माधवदास, तुझ्या जीवनातलं दुःख म्हणजे तुझा जो आजार आहे तो फक्त 15 दिवस राहिलाय आता रे, आणि तुझी इच्छा आहे ना तर तुझा आजार मी हा 15 दिवसाचा मी स्वतः घेतो. प्रत्यक्षात त्या ठिकाणी जगन्नाथानं तो 15 दिवसाचा आजार माधवदासचा स्वतःच्यावर घेतला हो. लक्षात ठेवा, 15 दिवसाचा आजार देवानं घेतला आणि देवालाही आजारी पडावं लागलं भगवान जगन्नाथाला. आणि त्या दिवसापासून भगवान जगन्नाथ 15 दिवस आजारी पडू लागले. आणि आजही आपण पाहतो 15 दिवस हे मंदिर बंद असतं जगन्नाथाचं, एकांत वासात असतात हे तिन्ही देव. कुठल्याही प्रकारचा नैवेद्य दाखवला जात नाही, म्हणजे 56 भोग त्या ठिकाणी भगवान जगन्नाथाला दाखवले जात नाही, तर भगवान जगन्नाथाला जडीबुटीचा नैवेद्य दाखवला जातो. भगवान जगन्नाथाला त्या ठिकाणी काढा दिला जातो. प्रत्येक दिवशी वैद्य येतात.
भगवान जगन्नाथाला फळाचा रस दिला जातो त्या ठिकाणी. शरीरामध्ये ताप असतो म्हणून भगवान जगन्नाथाच्या शरीराला शीतल लेप त्या ठिकाणी लावला जातो. भगवान जगन्नाथाला संध्याकाळी झोपताना दररोज गोड दूध दिलं जातं. आणि विशेष म्हणजे भगवान जगन्नाथाच्या मंदिरातली जी चूल आहे, रसोई आहे, आपण म्हणतो चूल, ती चूल 15 दिवस बंद असते. भगवान जगन्नाथ आजारी पडण्याचं रहस्य मित्रांनो, हे विचार करा. देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं आजच्या कलयुगात सुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. ही कुठलीही एक दंतकथा वगैरे नाही, ही सत्य परिस्थिती मी आज आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली. त्यामुळे भगवंतावर जर भक्ती असेल मनापासून तर देवालाही यावं लागतं तुमच्या घरी, लक्षात घ्या. कुठल्या ना कुठल्या रूपात देव आल्याशिवाय राहत. आणि आजही त्या ठिकाणी पाहतो मित्रांनो, 15 दिवसाचा हा आजारीपणाचा काळ संपल्यानंतर भगवान जगन्नाथाची रथयात्रा चालू होते. आणि ही रथयात्रा पाहण्यासाठी या महाराष्ट्रातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक भगवान जगन्नाथाचे भक्त ओरिसामधले सगळे हा क्षण पाहण्यासाठी त्या ठिकाणी येतात आणि भगवान जगन्नाथाच्या पायाशी नतमस्तक होतात. आणि मित्रांनो, ही रथयात्रा जी आहे आषाढ महिन्यातली द्वितीय त्या ठिकाणी रथयात्रा चालू होते. आणि रथयात्रेला 3 रथ त्या ठिकाणी सुंदर असे तयार केले जातात नवीन लाकडापासून. भगवान जगन्नाथ, त्यांचे बंधू बलराम आणि बहीण सुभद्रा. आणि प्रत्यक्षात भगवान जगन्नाथ आणि हे तिन्ही देव म्हणजे बलराम, माता सुभद्रा हे आपल्या मावशीला भेटायला जातात देव. आणि मावशी म्हणजे गुंडीचा मंदिर. एका सप्ताहाचा काळ असतो, 7 दिवसाचा, भव्य अशी यात्रा त्या ठिकाणी भरते. आणि मित्रांनो, रथाचं वैशिष्ट्य म्हणजे भगवान जगन्नाथाचा जो रथ आहे त्याला 16 पायी असतात, बलरामाच्या रथाला 14 पाय असतात आणि बहीण सुभद्रा यांच्या रथाला 12 पायी असतात. ह्या रथाचं रहस्य. आणि ही जी भव्य अशी यात्रा जून जुलैच्या दरम्यान यात्रा असते, जी सध्या चालू आहे, लाखो लोक त्या ठिकाणी येतात भगवान जगन्नाथाच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी. तर मित्रांनो, हे सुंदर अशी रहस्यमय खरी माहिती की भगवान जगन्नाथ भक्तासाठी आजारी पडतात आज सुद्धा. ही माहिती जर आवडली असेल ना तर लाईक एक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. जय हिंद, जय भारत.